नमस्कार, लीगल ईगल चॅनलमध्ये मी पूजा आपल्या सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चर्चेला गेलेल्या खंडणी आणि खून प्रकरणाशी संबंधित वाल्मीक कराडवर मकोकाचा गुन्हा दाखल झाल्याने हा कायदा नेमका काय आहे आणि ह्या कायद्यामध्ये काय काय तरतुदी आहेत हे जाणून घेण्याची सगळ्यांना खूप उत्सुकता आहे आणि त्याविषयीची चर्चा सुद्धा सध्या खूप रंगलेली आहे. तर काय आहे हा कायदा आणि हा कायदा जो आहे हा कधी लावला जातो आणि ह्यामध्ये शिक्षेच्या तरतुदी काय काय आहेत? संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हा कायदा पास केला आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका हा जो आहे हे त्याचं नाव आहे आणि हा लागू केला गेला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. The Maharashtra Control of Organised Crime Act nineteen ninety nine असा त्याचा उल्लेख आहे आणि ह्याला मोक्का असंही म्हटलं जातं. भारतामध्ये पहिले जसं एक कायदा होता बघा, एक ऍक्ट होता टाडा म्हणून, Terrorist and Disruptive Activity Prevention Act. हा जो ऍक्ट होता हा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून तर साधारण एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत जो होता तो अंमलात आणला गेला. तर हा जो कायदा आहे संघटित गुन्हेगारीसाठीचा हा जो मकोका कायदा आहे हा साधारणपणे हे टाडाच्याच धर्तीवरती बनवलेला आहे. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ला हा कायदा अस्तित्वात आला. आता मकोका जो आहे हा कोणावर लावला जातो? तर हप्ता वसुली करणारे असतात, खंडणी वसुली करणारे किंवा खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर बेहिशोबी पैसे जे आहे ते मिळवून देणारं जे काही बेकायदेशीर असं कृत्य केलं जातं. त्यानंतर अंमली पदार्थांची तस्करी केली जाते किंवा त्याची विक्री केली जाते. सामूहिक गुन्हेगारी अशा आरोपांसाठी जे आहे हा मकोका कायदा जो आहे हा लागू होतो. एकापेक्षा जास्त आरोपी जेव्हा एकत्र येऊन गुन्हा करतात, ठीक आहे, आणि एखाद्या आरोपी विरोधात जर गेल्या दहा वर्षामध्ये अशा प्रकारच्या गुन्ह्याची किमान दोनदा गुन्हे दाखल झालेले असतील आणि कोर्टाने सुद्धा त्याची दखल घेतलेली असेल तर अशा व्यक्तींवरती, अशा आरोपीवरती मकोका जो आहे हा लावला जातो. संघटित गुन्हेगारीविषयीची माहिती असणाऱ्या अशा व्यक्तींशी संपर्कात असलेले, संबंधित असलेले जे व्यक्ती आहे की जे ह्या आरोपींना, ह्या गुन्हेगारांना मदत करतात, आर्थिक स्वरूपाची मदत असू द्या किंवा इतर स्वरूपाची मदत असू द्या, ज्याला आपण अबेटमेंट पण म्हणतो, तर त्यांना सुद्धा हा मकोका जो आहे हा लावला जातो. जसं अरुण गवळी, छोटा राजन, छोटा शकील, इक्बाल कासकर ह्या सगळ्यांवर सुद्धा ह्यापूर्वी वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये मकोका लावण्यात आलेला होता.
मकोका लावल्यामुळे त्याचं म्हणजे मकोका लावल्याने काय होतं, तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपण म्हणतो अटकपूर्व जामीन. ज्यांना मकोका लागतो त्यांना अटकपूर्व जामीन ही मिळत नाही किंवा अटक जरी झाली तरी त्यांना जामीन मिळू शकत नाही, त्यांना सहजासहजी जामीन मिळत नाही. म्हणजे त्यांना जास्तीत जास्त दिवस जे आहे पोलीस कोठडीमध्ये किंवा इम्प्रिझनमेंटमध्ये त्यांचं जे आहे ते लाईफ त्यांना घालवावं लागतं. पोलिसांना जे काही चार्जशीट दाखल करायचं असतं तर त्यांच्यासाठी पोलिसांना एकशे ऐंशी दिवसाची जी काय आहे ती मुदत मिळते. बाकी इतर गुन्ह्यांमध्ये नव्वद दिवसाची आहे, इथेही एकशे ऐंशी दिवसाची कालावधी दिली आहे. आणि आरोपीचा कबुली जबाब जो आहे तो पोलिसांना नोंदवून घेता येतो आणि ह्या कबुली जबाबाच्या आधारे इतर आरोपींवर सुद्धा त्यांना कारवाई करता येते. आता मकोका लावलेल्या आरोपीला विशेष न्यायालयासमोर हजर केलं जातं आणि आरोपीला जे आहे हे तीस दिवसापर्यंतची पोलीस कस्टडी किंवा पोलीस कोठडी ही मिळू शकते. आता मकोकानुसार आरोपींना काय शिक्षा होऊ शकते, तर मकोकाच्या प्रकरणांची जी सुनावणी आहे ती विशेष न्यायालयात केली जाते आणि त्याचबरोबर ह्या आरोपींना पाच वर्षापासून तर जन्मठेपेपर्यंतची सुद्धा शिक्षा होऊ शकते. आता जर ह्या गुन्ह्यामुळे किंवा हा गुन्हा घडत असताना जर का कोणाचा मर्डर झाला किंवा कोणाचा मृत्यू झाला तर मग त्या ठिकाणी आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देखील ठोठावली जाऊ शकते, जन्मठेपेची शिक्षा सुद्धा सुनावली जाऊ शकते. अशी ह्या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि डिपेंड सिच्युएशन टू सिच्युएशन. त्यानंतर फाईन जर म्हटलं तर ती एक लाखापासून जी आहे ती पाच लाखापर्यंतची जी आहे ते दंड किंवा फाईन जी आहे ती इम्पोज केली जाऊ शकते. आणि जे काही गुन्हेगार आहेत त्यांचे जे काही खाती आहेत, बँक अकाउंट आहेत ते सीज केले जाऊ शकतात, प्रॉपर्टी जप्त केली जाऊ शकते. तर अशा वेगवेगळ्या तरतुदी जी आहेत त्या ह्या मोक्का कायद्यामध्ये आहे किंवा ह्या मकोका जो ऍक्ट आहे त्यामध्ये ह्या तरतुदी आहेत. तर आज आपण ह्या कायद्याविषयी माहिती बघितली. तुम्हाला ही माहिती जी आहे ही डेफिनेटली आवडली असेल. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much. धन्यवाद.